नमस्कार, माझं नाव हेमंत भोईर सर. मी राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालय, नवी मुंबई या शाळेतील शिक्षक आहे. मी आज तुम्हाला माझं शैक्षणिक साहित्याबद्दल थोडंसं माहिती सांगतो, हे कसं ऑपरेट होऊ शकतं किंवा याचा वापर कशासाठी आणि या साहित्यावर काय काय आपण मुलांना शिकू शकतो याची थोडीशी डिटेल्स सांगतोय. सर्वप्रथम तर हे असं बनवले की यावर फोन लावा उत्तर मिळवा, यावर लिहिले आपण फोन लावा उत्तर मिळवा म्हणजे काय, हा या शैक्षणिक साहित्यावर एक डायल पॅड आहे, यामध्ये मी आकडे सेट केलेले आहेत 1 ते 21 पर्यंत आणि ते आपण डायल करून आणि आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, कोणमापक, घड्याळ, त्याचप्रमाणे पाढे तयार करू शकतो आणि वर्ग आणि घनसुद्धा याच्यावर एकाच साहित्यावर आपण दाखवू शकतो. प्रथमतः बेरीज दाखवतो कशा पद्धतीने आपण करू शकतो. समजा आपल्याला बेरीज करायची आहे, दोन अंकी तीन अंकी संख्यांची जर बेरीज करायची असेल तर समजा मी ह्या डायल पॅडमधले आतमध्ये जे नंबर दिसत आहेत ते आपण क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या दिशेने फिरवायचे आहेत. मी 15 फिरवले, 15 अधिक मला पुन्हा वाटलं यामध्ये 12 टाकायचे आहेत, मी 12 टाकले. अजून मला वाटलं पुन्हा की 10 टाकतोय, 10 टाकले. त्याच्यानंतर 3 संख्या आपण फिरवल्या. उत्तर बघूयात आता. उत्तर आलेलं आहे 37. 3 संख्यांचं उत्तर आलेलं आहे 37. 37. पुन्हा मला एखादं गणित सांगायचं आहे तर हे गणित सेंटर फिक्स करून घेतला, त्याच्यानंतर मला 10 डायल केले, परत त्याच्यामध्ये 15 डायल केले, म्हणजे उत्तर येणार आहे 25. हे मुलांना बघा बरोबर खाली 25 उत्तर आलेलं आहे. याचप्रमाणे बेरजेनंतर आपण याच शैक्षणिक साधनावर आपण वजाबाकी सुद्धा शिकवता येईल मुलांना.
स्टार्ट.
उदाहरणासाठी मी 25 घेतले आणि 25 मधून 10 वजा केले तर राहिलेले 15, 15 राहतात. म्हणून आपण काय करायचे अगोदर आता 25 याच्यावर नाही आहेत, सॉरी आपण 20 घेऊ, 20 घेऊयात. 20 फिरवायचे आहेत, 20 आपण क्लॉकवाईज फिरवून घेतले. त्याच्यानंतर आपल्याला जी वरची पट्टी दिलेली आहे बघा, वरच्या व्हाईट कलरमध्ये 0 ते 21 पर्यंत अंक आहे, त्यातला कोणताही अंक आपण वजा करू शकतो. त्या 20 मधून मी 15 वजा करतोय म्हणून वरची 15 पट्टी आपण अँटी क्लॉकवाईज फिरवून घ्यायची आहे. आणि मग उत्तराच्या ठिकाणी बघूयात आपण, उत्तर आलेलं आहे 5, म्हणजे 20 मधून 15 वजा झाले तर उत्तर 5 आलेलं आहे. अजून दुसरं एक गणित करून बघू. आता 21 मधून 7 वजा करू, डायरेक्टली 21 आपण डायरेक्ट फिरवायचे आहेत. 21 फिरवून घेतले, त्याच्यानंतर जो आकडा आपल्याला वजा करायचा आहे तो रिव्हर्स फिरवायचा आहे, म्हणजे आता 7 घालवले, 7 वजा केले आणि आलेलं उत्तर आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा 20 मधून 7 घालवले राहिलेले 14 उत्तर आलेलं आहे. म्हणजे बेरीज आणि वजाबाकी याच्यावर तर आपल्याला परफेक्ट करता येतच येतं. त्याचबरोबर आपण गुणाकार करून बघूयात. आता गुणाकार कसा होतो, गुणाकार म्हणजे काय असतो, तर पुन्हा पुन्हा गेलेली बेरीज असेल. समजा मी 11 गुणिले 3 घेतलं तर 11 गुणिले 3 किती येतात, 11 पुन्हा पुन्हा बेरीज करू. आता सेंटर फिक्स करू आणि 11 एक वेळा डायल केले, परत 11 दुसऱ्या वेळा डायल केले आणि गुणिले 3 म्हणून 11 3 वेळा डायल करून घेतले. आता 33 उत्तर आलेलं आहे.
11 गुणिले 3 बरोबर 33 हे उत्तर आलेले आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला पाढे सुद्धा तयार करता येतात. पाढे म्हणजे काय हो, पुन्हा पुन्हा ती पण बेरीज असते, पण तीनाचा पाढा आपण पहिल्यांदा तयार करून बघू. आता मी इथे उत्तरासाठी ओपनच ठेवतोय. बरं, आता तीनाचा पाढा करायचा आहे म्हणून तीनच आपल्याला डायल करायचे प्रत्येक वेळेस. 3 1 3, 3 दुने 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 पाची 15, 3 सक 18, 3 सते 21, 3 आठे 24, 3 नव्वा 27 आणि 3 दहा 30. बघा, याचा अर्थ तीनाचा पाढा सुद्धा आपल्याला इथं तयार करता आलेला आहे. याचबरोबर मी आणखी एक गोष्ट त्याच्यात ॲड केलेली आहे, ती म्हणजे वर्ग आणि घन. वर्ग आपल्याला 1 ते 21 या बोर्डवर जेवढे नंबर दिसतात त्या प्रत्येक संख्येचा वर्ग आपल्याला काढता येतो. आता उदाहरणादाखल आपण बघूयात, प्रत्येक 2-3 आपण पडताळून बघू. त्याचे सेंटर फिक्स केलेला आहे. आता सर तुम्ही सांगा कोणताही यामधून आपल्याला ज्याचा वर्ग बघायचा असेल तो आकडा आपल्याला डायल करायचा आहे. समजा मी घेतला 7चा वर्ग, 7 डायल केला, वर्ग या विंडोमध्ये आपण बघता येईल 7चा वर्ग 49 आलेला आहे. यानंतर आपल्याला याच शैक्षणिक साधनावर घन सुद्धा आपल्याला दाखवता येतील. तर 1 ते 21 पर्यंतचं घन आपण याच्यावर काढू शकतो. फक्त आपल्याला तो नंबर डायल करायचा आहे. मी सुरुवातीला घेतो 5चा घन, जो सोपा आहे. 5 डायल केल्यानंतर घनाच्या विंडोमध्ये मी बघणार आहे तर 5चा घन 125 बरोबर दिसतोय. पुन्हा एकदा 10चा घन घेतला तर 10चा घन 1000 आलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला यामध्ये 1 पासून ते 21 पर्यंतच्या संख्यांचे घन दाखवता येतात. याचबरोबर आपल्याला या शैक्षणिक साधनाचा उपयोग म्हणजे काय, तर मुलांना घड्याळ शिकवता येतं. घड्याळामध्ये हे दोन काटे अशा पद्धतीने सेट केलेले आहेत की ते कशाही मुलांना एकदम सहज रीतीने फिरवू शकतात. समजा 2:45 वाजताची घड्याळांची स्थिती मुलांना समजून सांगायची असेल तर मुलं स्वतःच एक तास काटा आणि मिनिट काटा यांमधले अंतर कोणत्या स्थितीवर ते कोणत्या अंकावर ते काटे दोन असू शकतात ते दाखवते. ते मुलांना 9 वाजता किती कोणते काटा कोणत्या आकड्यावर असतो हे सुद्धा आपण त्यामधून दाखवू शकतो. त्याचबद्दल आतमध्ये मी जो कोनमापक दाखवलेला आहे, कोनमापक हा कशासाठी, तर दोन काट्यांमध्ये तर एखाद्या तासामध्ये किंवा एखाद्या वेळी दोन काट्यांमधील कोण कोणता होतो, म्हणजे लघु कोण होतो, काटकोन होतो की विशाल कोण होतो दोन काटे घड्याळाच्या दोन काट्यांमध्ये, हे सुद्धा आपल्याला दाखवता येते. आता 9 वाजता 9 वाजच्या स्थितीमध्ये आपण मोठा मिनिट काटा 12वर असतो आणि तास काटा 9वर असतो. मग त्यावेळेस मुलांना आपण सांगू शकतो की 90 अंशाचा कोण यांमध्ये झालेले आहे, म्हणजे परफेक्ट सेट केलेला असल्या कारणाने तर मुलांना तात्काळ कळणार आहे की हा 90 अंशाचा आहे, हा 70 अंशाचा आहे, हा 120 अंशाचा आहे किंवा अजून एक्स्ट्रा इतर कोणत्या अंशाचा कोण आहे. म्हणजेच ह्या एकाच आपण शैक्षणिक साधनाचा वापर करून कोनमापक, घड्याळ, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, पाढे, वर्ग आणि घन या इत्यादी आपण गोष्टी मुलांना एकाच शैक्षणिक साधनावर शिकवू शकतो.
अशा प्रकारे मुलांना फारच उपयुक्त असं हे शैक्षणिक साहित्य आपण तयार करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा उपयोगसुद्धा मुलांना होतोय. धन्यवाद.